सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप टेन न्यूज दिनांक सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस. Powered by Lalit Tailors. Look good, feel good. Suit, sherwani, jacket बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा. दुष्काळी परिस्थितीकडे लक्ष देण्यास सरकारला वेळ नाही, आमदार शशिकांत शिंदे. सध्या राज्यात सरकार आहे तरी कुठे? सत्तेत सहभागी असलेल्या तिन्ही पक्षांना आपापली पक्ष संघटना बळकट करायची आहे, पक्ष वाढवायचा आहे. पक्षवाढीकडे ते लक्ष देत आहेत. सर्वसामान्य जनतेचे प्रश्न, दुष्काळाची दाहकता, पाणी टंचाई हे विषय पाहण्यास सरकारला वेळ नाही. सरकारकडे पैसा नाही, त्यामुळे उपाययोजना करण्यासाठी तरतूद नाही, अशी टीका आमदार शशिकांत शिंदे यांनी सरकारवर केली. लासुर्णे तालुका कोरेगाव येथील आपल्या निवासस्थानी रविवारी दुपारी दीड वाजता आमदार शशिकांत शिंदे यांनी पत्रकारांशी संवाद साधला, त्यावेळी ते बोलत होते. राज्यात सध्या सरकारचे अस्तित्व राहिले नाही. शंभर दिवस कृती कार्यक्रम जाहीर केला, त्यासाठी अधिकाऱ्यांना पळवले, मात्र कृती कार्यक्रम राबवण्यासाठी किंवा त्यातून नवीन योजना राबवण्यासाठी सरकारकडे पैसा आहे तरी कुठे? निव्वळ सर्वसामान्य जनता आणि शेतकऱ्यांची भालवण करायची आणि आम्ही काहीतरी करतो हे दाखवण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. सध्याची उन्हाची तीव्रता दिवसेंदिवस वाढत चालली आहे. दुष्काळाची दाहकता वाढली आहे. अनेक गावांनी वाड्या वस्त्या पाण्याने तहानलेल्या आहेत. पाण्याचे टँकर शासनाने सुरू करावे यासाठी प्रस्ताव सादर करून अनेक दिवस उलटून गेले तरी देखील टँकर सुरू केले जात नाहीत. दुष्काळी परिस्थिती हाताळण्यासाठी तालुका स्तरावर प्रांताधिकारी आणि तहसीलदारांना अधिकार प्रदान केले नाहीत. एकूणच सरकारच्या सर्वसामान्य जनतेकडे दुर्लक्ष आहे, असा आरोप देखील आमदार शशिकांत शिंदे यांनी केला. सुरक्षा व्यवस्थेचा अभाव दहशतवादी हल्ल्यास कारणीभूत, सुधीर राऊत. भारत देशाचा मुकुट अशी ओळख असलेल्या काश्मीर खोऱ्यातील पहलगाम येथे पाक समर्थित दहशतवाद्यांनी निष्पाप पर्यटकांवर हल्ला केला, परंतु सुरक्षा व्यवस्थेत मोठी चूक झाल्याने दहशतवादी हल्ला झाला आहे. अत्यंत दुर्गम असलेल्या या पर्यटनस्थळी एवढ्या मोठ्या संख्येत पर्यटक एकाच ठिकाणी एकत्रित आले असताना पुरेशी सुरक्षा व्यवस्था का नव्हती, असा सवाल शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हा संघटक सुधीर राऊत यांनी केला आहे. प्रसिद्धी पत्रकात राऊत यांनी म्हटले आहे, पुलवामाप्रमाणेच पहलगाम येथील घटनेनंतर देशवासियांमध्ये मोठ्या प्रमाणात असंतोषाची लाट उसळली आहे. सीमा भागातील दहशतवादी तळांचा कायमच बंदोबस्त करण्याची हीच वेळ आहे. सीमावर्ती भागातून होणारे घुसखोरी आणि दहशतवादी हल्ले कायमचे रोखण्यासाठी सरकारने ठोस भूमिका घ्यावी, अशी मागणीही त्यांनी निवेदनाद्वारे केली आहे. माण तालुक्यातील तेलदरा भांडवली येथील वृद्ध शेतकऱ्याचा उष्माघाताने मृत्यू. माण तालुक्यातील तेलदरा भांडवली येथील वृद्ध शेतकऱ्याचा उष्माघाताने शेतातील आंब्याच्या झाडाखालीच मृत्यू झाला आहे. या घटनेची नोंद दहिवडी पोलीस ठाण्यात झाली आहे. माण तालुक्यातील ही उष्माघाताची या वर्षीची पहिली घटना असून दिवसेंदिवस उष्णतेची दाहकता वाढू लागली आहे. ज्योतिराम निवृत्ती शिंदे, वय अठ्ठ्याहत्तर, राहणार तेलदरा असे उष्माघाताने मृत्यू झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. देगाव फाट्यावर वाहतूक कोंडीमुळे नागरिकांचा संताप. शुक्रवारी संध्याकाळी सात ते आठच्या दरम्यान देगाव फाटा या ठिकाणी तीन दिशेने येणारी वाहने समोरासमोर आल्याने मोठी वाहतूक कोंडी झाली. यावेळी या ठिकाणी कोणतीही पोलीस यंत्रणा उपलब्ध नव्हती. स्थानिक नागरिकांनी वाहतूक सुरळीत करण्याचा प्रयत्न केला, मात्र त्याला यश आले नाही. वाहतूक कोंडीमुळे नागरिकांनी संताप व्यक्त केला. शुक्रवारी देगाव येथील यात्रा असल्याने गाड्यांची संख्या अचानक वाढली. त्यातच रहिमतपूरहून येणारी वाहने व एमआयडीसीतील वाहने आणि शहरातून येणारी वाहने एकाच ठिकाणी देगाव फाट्यावर आल्याने एक तास सर्व नागरिकांची तारांबळ उडाली. नागरिकांनी पोलीस यंत्रणेला फोन केल्यानंतर सुमारे अर्धा तासाने पोलीस या ठिकाणी आले. त्यानंतर वाहतुकीचा मार्ग मोकळा झाला.
देगाव फाटा ते अमरलक्ष्मी अशी मोठी बाजारपेठ येथे आहे. त्यातच अरुंद रस्ता असल्याने या ठिकाणी वारंवार वाहतूक कोंडी पाहायला मिळते. त्यामुळे प्रशासनाने या संबंधी योग्य उपाययोजना कराव्यात अशी मागणी नागरिकांच्याकडून होत आहे. सातारा शहरात तीन ठिकाणी चोरीच्या घटना. गोडोलीतील मराठी शाळेजवळील मस्केवाडा येथे अज्ञाताने एक लाख सत्याऐंशी हजार पाचशे रुपयांचे सोन्याचे दागिने चोरून नेले. ही घटना सोळा जानेवारी ते एकतीस मार्च दरम्यान घडली. या प्रकरणी रत्नाबाई नामदेव डांगरे, वय शहात्तर, गोडोली यांनी सातारा शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. दुसऱ्या घटनेत पिरवाडीत विश्वविनायक रेसिडेन्सीमधील घरात रोख रक्कम सोने अशी वीस हजार रुपयांची अज्ञाताने चोरी केली. दिनांक चोवीस एप्रिल रोजी हा प्रकार घडला. प्रशांत कुमार दत्तात्रय पडवळ, वय सत्तेचाळीस, राहणार पिरवाडी यांनी सातारा शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. तिसऱ्या घटनेत सदर बाजारातील कन्से हॉस्पिटल समोरील राही हॉटेल बंद असताना अज्ञाताने सत्तर हजार रुपयांच्या साहित्याची दिनांक दिनांक चोवीस एप्रिल रोजी चोरी केली. फिलिप जॉन भांबळ व एकोणपन्नास, राहणार सदर बाजार रोड, सेंट थॉमस चर्च, सातारा यांनी शाहूपुरी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. सत्यमनगर सातारा येथून दुचाकीची चोरी. सत्यमनगर पेट्रोल पंपाजवळील बिरदेव मंदिराजवळ राहत्या घरासमोर उभी केलेली दुचाकी एम एच अकरा बी एक्स दहा अठ्ठ्याहत्तर दिनांक चोवीस एप्रिल रोजी अज्ञाताने चोरून नेली. रामप्पा पुजारी, वय बेचाळीस, राहणार सत्यमनगर यांनी सातारा शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. कराडमध्ये रिक्षाचालकावर गुंडांकडून खंडणीसाठी हल्ला. रिक्षाचालकावर खंडणीसाठी गुंडाने जीवघेणा हल्ला केल्याची घटना शहरातील कोल्हापूर नाक्यावरील महात्मा गांधी रिक्षा गेटजवळ घडली. बुधवारी रात्री साडेआठ वाजण्यासुमारास हा प्रकार झाला. याबाबत आरिफ हारुणी मुजावर, राहणार कराड यांनी शहर पोलिसांत फिर्याद दिली आहे. यावरून जुनेद रियाज मुजावर, राहणार शिवाजी चौक, मलकापूर, कराड याच्यावर गुन्हा नोंद केल्याची माहिती पोलिसांनी दिली. कर थकवणाऱ्या थकबाकीदारांची नावे पाटण नगरपंचायतीने झळकावली फलकावर. थकीत मालमत्ता करासह थकीत पाणीपट्टी वसुलीसाठी पाटण नगरपंचायत प्रशासनाने कंबर कसली असून वसुलीसाठी धडक मोहीम राबवण्यात येत आहे. वारंवार मागणी करून देखील कर न भरणाऱ्या थकबाकीदारांची नावे डिजिटल फलकावर प्रसिद्ध करण्यात आली आहेत. जाणूनबुजून जे थकबाकीदार कराची रक्कम भरणार नाहीत त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्याचा इशारा पाटण नगरपंचायत प्रशासनाने दिला आहे. ही कारवाई टाळण्यासाठी थकबाकीदारांनी आपली थकबाकी नगरपंचायत भरून सहकार्य करावे असे आवाहन मुख्याधिकारी डॉक्टर संतोष मोरे यांनी केले आहे. वडूज तहसील कार्यालयातील मुजोर व बेफिकीर कर्मचाऱ्यांच्या मनमानीमुळे नागरिक त्रस्त. वडूज येथील तहसील कार्यालयातील बेफिकीर कर्मचाऱ्यांच्या मनमानीमुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. अनेक कामासाठी तालुक्यातील नागरिकांना तहसील कार्यालयात जावे लागते. तेथील कर्मचारी कार्यालयीन वेळेत जागेवर उपस्थित नसतात. तसेच नागरिकांना थातुरमातुर कारणे सांगून त्यांची कामे टाळली जातात. प्रसंगी अनेक मुजोर कर्मचारी सर्वसामान्य लोकांना दुरुत्तरे देतात. लोकांच्या करातून शासन आपणास पगार देत असून आपण नागरिकांच्या सेवेसाठी आहात याचा या भ्रष्ट लोकांना सोयीस्कर विसर पडलेला दिसून येत आहे. तहसीलदार बाई माने व जिल्हाधिकारी सातारा यांनी या प्रशासकीय कामात होत असलेल्या अक्षम्य दिरंगाईमध्ये लक्ष घालून वडूज तहसीलदार कार्यालयातील कामकाजात सुसूत्रता आणून नागरिकांना होणाऱ्या त्रासावर दिलासा द्यावा अशी मागणी नागरिकांच्याकडून होत आहे. सोळशी ग्रामपंचायत पाईपलाईन वाल बंद बाबत विचारणा केल्यावरून पती, पत्नी व मुलाला मारहाण. सोळशी तालुका कोरेगावातील शिववस्तीवर शनिवार दिनांक सव्वीस एप्रिल रोजी ग्रामपंचायत पाईपलाईनवरील वाल बंद कसा झाला याबाबत विचारणा केल्याने पती, पत्नी व मुलाला मारहाण करण्यात आली. याबाबतची फिर्याद कल्पना सुभाष यादव, वय पासष्ट, राहणार सोळशी यांनी वाठार पोलीस स्टेशनात दिली आहे. अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.